आणले आपण. हा बघा, दीड किलो चिकन आहे. तर मॅग्नेशन वगैरे करून घेऊया आपण. पहिला आधी मॅग्नेशन करून घेऊया. तर अगोदर टाकतोय आला लसूण पेस्ट. हा बघा, चिकन मॅग्नेशन करून आलोय. कलर कसला आलाय तो बघा. हे चाकू टाकले आहेत कारण का आपल्याला लागेल. इकडे बटर आहे, इकडे तेल आहे आणि इकडे चूल बनवलेली आहे.
म्हणजे पलटी फुलटी करायची.
तर या मित्रांनो खायला.
शिव्या घातल्याच आज यावेळी डिलीट मारते.
मस्त असतं ते बाहेर
हा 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 Hi, welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशा माहित ना, मजेत राहायला पाहिजे. तर शुभ संध्याकाळ. आताच आलोय देवगडवरून मित्रांनो. भरपूर फिरलो, कुंकेश्वर फिरलोय, मालवणचा किल्ला, अंगणवाडीची जत्रा जिथे भरते, भराडी देवीचा दर्शन घेतला आणि सरळ आपल्या घरी आलोय. सगळे आता फ्रेश होऊन बसलेत सगळे. आणि भयानक असं प्लॅनिंग होणार आहे की भरपूर दिवसानंतरला करतोय कौल चिकन. तर चिकन आणले आपण. हा बघा, दीड किलो चिकन आहे. तर मॅग्नेशन वगैरे करून घेऊया पहिला. त्यानंतरला आपल्या चांगल्या स्पॉटला जायचं आहे आणि बनवायचं आहे. तर भरपूर मजा येणार आहे. तर चला बनवूया ना सर, चलो आपण पहिला आधी मॅग्नेशन करून घेऊया.
चला.
तर अगोदर टाकतोय आला लसूण पेस्ट.
साईडला बघा.
आला लसूण पेस्ट घेऊन येतो कारण का आपल्या घरी लागतं कधी ना कधी, जास्त मोठीच घेऊन येतो कधी ना आपण. टाकतो हळद. त्यानंतरला लाल मसाला टाकतोय, मालवणी लाल मसाला. झणझणीत थंडीला आहे गावात, त्यामुळे जास्तच टाकतो जरा.
घेतला पहिला बघ.
बस झाला.
त्यानंतरला चिकन मसाला
ते लावलं.
सगळं टाक.
टाकू टाकतोय तो भुसकाळ पाडून याचा शिल्पकचा. त्यानंतरला जो आपण दही घेऊन आलोय तो दही टाकतोय.
उरला तर ठेव इथे.
सगळा टाकणार आहे.
घे ना काढून बोटानी.
राहून दे जरा, तो ते गाव आहे ना. <laughs> त्याच्यानंतर हा लिंबू
हे सिनियर का रे? ए काय बोलता, समीर टायगर इकडे.
बस झालं, बस झालं. तर नंतर बाकीचं टाक.
समीर टायगर इकडे.
मस्तपैकी करून घेऊया मॅरिनेशन.
हागलाच कसं काय? एंजॉय कुठं उठला तुला? हा?
थोडंसं तेल टाक.
केवढं हागलं ते समजलं आपण किती हागलो ते समजलं.
तर मित्रांनो आता आलोय आम्ही मळ्यात खाली. हे बघा, सुनसाट जागेत आला वा. आणि इकडं आपली फायनली शैलेश सरांनी चूल पेटवलेली आहे. चिकन मॅग्नेशन वगैरे करून आलोय. तर दाखवतो. हा बघा, चिकन मॅग्नेशन करून आलोय. कलर कसला आलाय तो बघा. हे चाकू टाकले आहेत कारण का आपल्याला लागेल. इकडे बटर आहे, इकडे तेल आहे आणि इकडे चूल बनवलेली आहे. आणि कौल असा टाकलेला आहे. सर असा करा कौल, असा ठेवा आडवा, असं राहून दे.
नाही नाही.
इकडे तेल पडेल पण.
भाई ये टेस्ट करू कौल चिकन नंतर.
बनवा, मग टेस्ट करूया.
हा
अरे असं हे होणार नाही ना, इकडे हे नाही होणार.
हा बरोबर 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 सर. नाही चूल आपण घेऊ परत पाठी सर ना. नाही नाही आणता होते इथे का परत घेऊन येतात. हा परफेक्ट. तर थोड्याच वेळात आपला कौल चिकन होणार रेडी. सगळीकडे जंगल आहे बघा, म्हणजे मळे आहेत आमच्या सगळ्या लावणीच्या. इकडे आपलं साहित्य आहे, थोडं साहित्य अजून येणार आहे आपला. पोरं सगळी येतात आहेत. भन्नाडाची रेसिपी होणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. थंडी तर लय वाजते, थंडीतनं कुडकुड्या थंडीतनं कौल चिकन खायची मजाच वेगळी असते. आणि आता ये ती मजा आम्ही घेणार आहोत काय सर? तर चला, तर कौल ठेवला, कौल पण तापलाय आणि सर आता तेल टाकतायत थोडा तेल खाण्यासाठी. आपण बटर आणलाय, तर बटर नंतर लावू. बटर आता लावला तर सगळं खाऊन घेईल, त्यामुळे पहिलं तेल लावून जरा कौलाक जरा तेल खाऊन देत, त्यानंतर मग आपण आपला कौल चिकन बनवायला सुरू करू.
चप्पल काढून साईडला गेले. ते नको लावू, हे लावू इकडे पेंडू. काय काय पेटला पाहिजे आग पाहिजे आपल्याला.
सगळ्यांची धांदल किती झाली ते बघा. इकडे बघा पूर्ण सोय केली आहे बसाय बिसायची.
थंडी थंडी वाजणार आहे.
इकडे या साईडला भरत आहे.
ते डांबकर ते टाक, ते ते टाक आतमध्ये.
तर धमाल होय गाबी.
मराठी बोल. टाक अशीच थोडं.
मराठीत बोल बोलताय शिल्प, काय ऐकत नाही आहे.
एवढं धमाल एवढा
लावू आलंय.
व्यवस्थित लाव, व्यवस्थित लाव. ते इथं आणू काय?
आता बटर लावून घेतोय आपण, तेल लावून झालाय. जा घेऊन ये ना, आपलीच नागड्यात ती सगळी शिल्प. बटर लावून घेऊया. हा बघा मस्त पैकी बटर कौल चिकन.
पुन्हा टाकून ठेवतो आपण, टाकून ठेवतो. आज आज होईल तेवढं होईल.
तो वला आहे वाटतं असं, ते जातो नको लाव, अडचण करेल आपल्याला.
हा पेटणार, हा पेटला पाहिजे.
हा तो पेटेल नंतर ला, नंतर टाकूया.
काय रे,
आधी आपण हे करून घेतो ते ना, आधी हे करूया, सुकी आणूया. जा ना सती सती शिल्पक तो गेला तो बघ.
लाकडं आणलेत ना आपण.
तर आता आपण खोडतोय चिकन, मॅग्नेशन केलेला कलर बघा असला सरसरीत आलाय. वा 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 वा, सुरुवात करतायत. हे बघा कौल चिकन.
असा लावा मोठा लागेल. ए सत्या,
आपला इस्त्यो पण चांगला झालाय भयानक. थंडी पण भरपूर असते ना.
हम्म, थंडी खूप आहे.
हो, स्वेटर बिटर घालून आला आहे.
पार्टी घे ना, पार्टी घे ना. आग जास्त होते थोडं लाकडं पार्टी.
नको राहून दे, राहून दे, चांगले होऊन दे, जास्त नको तुटाय बिटायचा <laughs> या फुटायचा नळा जास्त आग झाली तर
अरे पार्टी जाते.
हम्म लिमिटेड पाहिजे, लिमिटेड
है ना. हम्म, थोडी
अरे आग जास्त नाही, कमी कर, कमी कर,
कमी कर, कमी पाठी
कमी कर, थोडी नाकडा पाठीवर.
पार्टी की म्हणून बोलतोय मी.
ती झाले सगळी कोरम आहेत नाकडा ना, ती लगेच पेटत येत रे.
हम्म
नाही काय माहिती, ते करपत करपत जाणार मग ते पण. बस झाले ना मग आता, आता हे कमी हळूहळू हे व्हायला लागतं.
ओके बॉस, ओके शिल्पक तूच ना पोपट.
नाही आग कशाला
बटर मुळे कसलं हे झालंय बघ ते.
पण भेटला पाहिजे.
माझं माझं इमेज संपत वाटतं.
तू घे, तू काय घेऊ? तो
भरत का ऐकत नाही आहे, कधी होत आहे भलतचं लक्ष बघा, एकच ध्यास. कौल चिकन कधी होत आहे आणि कधी खाता येऊ. हा सुदर्शन दा, हा कधी करते आणि कधी खाते येऊ.
होय होय, शेजारी बसला की
ते पलटीवाला काहीतरी पाहिजे ना. या, आहे. आहे ना. यायला पाहिजे. त्या साईडला घ्या दगड.
सर एका साईड झाला असेल ना, थोडं परतून घ्या, नंतर एकदा परतूया आपण.
होऊन दे ना, थांब जरा, पूर्ण होऊन दे व्यवस्थित.
हम्म, चांगलं होऊन देत.
अरे इकडे धज नाही लागत आहे इकडे.
मेरे की सिम तू काय करतो?
या साईडला ना तिकडे घ्या थोडं.
तू अशी टॉर्च लावून काय बघतोय?
मी दाखवतो तुम्हाला.
तुला पण पाहिजे काय? माझ्या बाजू बाजूला बसलो मी पण.
तो इसको पुढे करा ना इकडे इकडे. तेच करतो आता. आशिष, इथे इसको पुढे येऊन दे.
भरत काय आला
इसको पुढे कर इसको.
पटापट शिजवा यार, काय टाइम घालवतोय यार. असं असं असेल तर मी कसंच घालवणार.
इसको पुढे कर इसको.
ते ना कौल जरा पुढे घ्यायला पाहिजे, टाक ना पाठी सर त्याला.
तुका काय इकडं अमेझॉन वाटला, इकडे ह्या वाटला, झोमॅटो वाटला. हा
सर
त्याला लागत नाही ना.
चिराय ना पाठी घ्यायला लागेल, कारण ते कौल हे नाही होत, भाजत नाही तिकडे.
त्याच्यामुळे होत नाही.
ते बी लागलं.
ए सुदर्शन दा, त्याला झोमॅटो वाटला, कधी होत नाही कधी खाते म्हणता.
हा
पाच मिनिटात झाली ऑर्डर देऊन, भेटत नाही अजून आहे.
घ्या पाठी अजून. थांबा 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 थांबा, पुढे पुढून पुढून पडेल.
बस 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 बस.
अरे इथे टाक ना वरती तो हरव.
आता चांगलं झालंय ना. साईडला साईडला साईडला
तुम्ही तिकडे ठेवलाय.
इकडे लाकडू तो तिकडे आहे बघ. तर टाक तर टाक
कुठे दुर्कांडली होते दुर्कांडली.
तो नंतर टाकूया ना, तर धग धग घेऊसाठी.
मच्छर ना जाणार.
आता हे होण्यासाठी जरा अडचण वर करता येत लाकडू.
ते हायला मच्छर नाही बोलते यार.
हा बघा मित्रांनो, कौल चिकन.
गावाला मच्छर कुठे हे पिशू होतात.
हम्म
कॅमेरे
सरसरत आहे बघा असला सर बटरावर.
थोडा वरती उचल सुद्धा तो जाऊ बटर तिकडे. मस्त झालं सर.
अरे उदेव झालाय, तुटा बिटा नळा. हे मरत तो नको गुगीचा.
कमी कर.
कमी कर कमी कर, आता ह्याच्यात पडाय सगळी मेहनत फुकट जायची आमची.
दुसरं सर्व आणलं पण चलत नाही राहिलं.
फिरवायला काहीतरी मोठा आण रे बाबा. सोन्या, फिरवायला मजबूत आण काहीतरी.
झालंय, मस्त शिजलंय.
तर मित्रांनो हे बघा, फायनली आपले झालेला आहे इथं पहिला राऊंड रेडी, मस्तपैकी बटर कौल चिकन.
शिजलंय चांगलं.
आणि सर तुम्ही आता हे काढा, मी नंतर टाकतो, ठीक आहे.
पण जेवलो.
तुम्ही फक्त मजा घ्या, मी काम करतो, मी मेहनत करतो, तुम्ही खायची मजा घ्या,
हा ठीक आहे कर मग.
ठीक आहे. ठीक आहे भरत, भरत तुका फुकटच हवाय खाव.
वरती
मी सर येताना चमचच घेऊन येतो घराकडून जाऊन एकदा, आणि दुसरा कौल बघतो जरा. हा काय
नको दुसरं नको.
पाहिजे का आता?
दुसरा कौल नको,
मॅच.
काढू घ्या. तर मित्रांनो बघा, थोडेसे आपण काढून घेतलेले आहेत. धुरला लागलेला आहे सरांनी, या धुरत देता रे नाकडू, या काढून टाक भंगली घाण.
पाच मी बोललो मग ना.
आला ना ते भाव.
या बघा फडशा पण पाडला नाही आहे लगेच. तर सरांनी मित्रांनो एक पीस घेतलाय.
यमी
सर सांगा कसं झालंय खाऊन?
खूप छान झालं. मीच भाजलेलं, मीच भाजलेलं, मस्तपैकी शिजलेलं आहे.
सरांनी खाऊन झालाय, फडशा पाडला नाही आहे. <laughs> या बघा शिजलाय बघा कसला सनसनी शिज.
अल्पस छान. हम्म हम्म हा खाली खाली दाखवू मला.
कसं आलाय सतीश दा, कसं आलाय?
चिकन मस्त झालं, एक नंबर झालं.
आपण करूया पटा पटापट, कारण ते आमच्याकडे पाहुणे आलेत आणि आपण पाहुण्याची सेवा करायला कधी थांबत नाही. तर पटापट एवढं करूया, टाकून घ्या, त्यानंतर बटर टाकतो.
सगळं कमी आहे दारू.
हा,
पाचशे तो मोबाईल माझा जाळणार आहे. पण ही पाहिजे होती ना.
मीडियम कौल
एक बंदी बस झाली.
तर मित्रांनो दुसरा राऊंड आहे आणि दुसऱ्या राऊंडला बघा झालंय चकचकीत.
कोण आहे
ते काढून घेऊया आधी पटकन.
रायगड पेपर कोण आणणार? अरे इथे माझा हात नाही चांगला आहे, तुम्ही कॉल करताय.
बरं तुझा काहीतरी हे झालं रे.
इकडं उडत भुचकाड आणि मी मरते इकडं काढून काढून हा. हे बघा
कडू किती पण धरू.
हा हे बघा कलर बघा काय झालाय. ते काढूया, दुसरी टाकूया. हे बघा
मला विचारतच नाही, लय भारी बोललो असतो मला ते.
ये मोबाईल दे ना पहिला.
थांब थांबा सर, तो टॉर्च नाही भेटणार मागा.
लाग लागेल ना.
मोठा घेरा करा आता.
आता कसा चरचरत आहे बघा जरा पटकन.
मी इकडेच बसतोय.
आता मी टेस्ट करणार आहो. त्यांका लय झालेला खाऊक देऊन फुकटचा.
मी एकच स्टोरी सांगितली स्वतः. माझी एकच स्टोरी आहे, बाकी त्यांच्या उद्या काय सांगू?
नऊ शॉट लावलं की ते सांगा कसं लावलं ते.
हे ऋतिजा आता मी बघतो खाऊन
मला सगळ्याची माहिती पाहिजे.
हे प्रितेश, तिथे आता जॉईन करतो.
कसं झालंय.
ये ना, तू पण ये ना. जॉईन करतो.
तर मित्रांनो आपली झालेली आहे दुसरा राऊंड खाल्लं आणि मी टेस्ट करणार आहे आता. तर हे बघा मस्त
दाखव.
आम्हाला नको, त्यांना सांग.
हा ते उरलेलं साईडला ठेव, माझे ते ठेव.
काय
अरे सगळं टाक त्यावर आधी.
ए रॉटवेलर आला.
अरे दुसरं टाक आधी वर.
भाई जेवूये.
हा जेव्हा एक नंबर, एक नंबर.
सुदर्शन सर, विनय सर, तुम्ही टेस्ट केलात की नाही?
घे ना पत्रवली, पत्रवली घे ना.
एक नंबर.
ए, म्हणजे पलटी फुलटी करायची.
तर या मित्रांनो खायला.
अरे यार, शिगा आपल्याकडे ह्याच्या असतात लक्षात लक्षात
शिव्या खातच आज यावेळी दिलीत मग.
हा हा हा
इकडे पण एक देतो.
अरे अरे असली ना, खाली आपलं किचन आहे ना, गाडी गाडी शिगा.
झकास झालं मित्रांनो, या खायला या.
हा हा खातो सर.
हे बघा, प्रॉपर शिजलाय.
तो कॅन्टीनचं काम करतो ना सर?
हम्म अच्छा अच्छा.
पण मॅरेडेज मस्त आहे.
मेळ मस्त आलाय पण अजून.
तिथं काढतोय, तिथं संपवताय आता.
आताच पण तसंच झालं.
कडक पाहिजे.
आता माका पण खाऊ चालू करू का बा?
हो, तो
पहिलं कसं कडक होतं.
नाही तर हे पोट भरून
पहिला आता
तसंच नंतर मोबाईल.
घेते आपलं स्वतःच.